मोटरसायकल व लॅपटॉप चोरी करणारे चोरटे गुन्हे शाखा युनिट 1च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस हवालदार विशाल काठे यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने शीतळादेवी मंदिर येथून सौरभ बनकर आणि आश्रम पुलाजवळून आदित्य देवरे आणि उर्जित कुलकर्णी यांना सापळा रचून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत करत उपनगर आणि गंगापूर पोलीस ठाण्यातील गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने केली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काटे, प्रवीण वाघमारे, शरद सोनवणे, प्रवीण म्हसदे, नझीम पठाण, संदीप बांड, धनंजय शिंदे, विशाल काटे, प्रशांत मरकड, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, किरण शिरसाट आदींनी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.